नमस्कार friends, welcome to Navya kitchen. तर मग फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत आईस्क्रीमचा टेस्टी फ्लेवर, तो म्हणजे कस्टर्ड आईस्क्रीम. आता उन्हाळा चालू आहे, तर मग सर्वांना आईस्क्रीम खायला आवडते. तर अगदी सोपी पद्धत आहे कस्टर्ड आईस्क्रीम बनवण्याची. खूप टेस्टी आणि स्मूथी अशी आपली आईस्क्रीम अगदी कमी वेळात बनवून तयार होते. तर चला मग आपण पाहूयात ही कस्टर्ड आईस्क्रीम कशी बनवायची व त्यासाठी काय काय लागतं व किती वेळ लागतो. तर तर मग फ्रेंड्स, कस्टर्ड आईस्क्रीम बनवण्यासाठी आपण घेऊयात बारीक कापलेले बदाम घेऊयात आपण ड्रायफ्रूट्समध्ये बारीक कापलेला पिस्ता घेऊयात, एक वाटी साखर घेऊयात, दोन ते तीन चम्मच कस्टर्ड पावडर घेऊयात, दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर घेऊयात, कॉर्न फ्लोर आणि थोडीशी व्हिपिंग क्रीम घ्यायची आपण. एक लिटर दूध पण लागेल. तर अगदी कमी साहित्यात व टेस्टी अशी आपण कस्टर्ड आईस्क्रीम बनवूयात. तर चला मग पाहूयात ही आईस्क्रीम कशी बनवायची. आईस्क्रीम बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण एका बाउलमध्ये हे कस्टर्ड मिल्क टाकून घेऊयात व त्यामध्ये थोडंसं थंड दूध टाकून ह्याचं कस्टर्ड मिल्क बनवून घेऊयात. थंड दूध यासाठी टाकायचं जेणेकरून कस्टर्ड पावडरच्या गाठी नाही होणार व ते व्यवस्थित मिक्स होईल. असे दोन मिनिटं व्यवस्थित मिक्स करून कस्टर्ड मिल्क बनवून घेणे. तर तुम्ही पाहू शकतात कस्टर्ड मिल्क बनवून तयार आहे. अशा पद्धतीने कस्टर्ड आईस्क्रीम बनवण्यासाठी कस्टर्ड मिल्क अगोदरच तयार करून घेणे. आपलं कस्टर्ड मिल्क बनवून तयार आहे. तर चला मग आता एक बाऊल घेऊया. त्या बाऊलमध्ये आपण घेतलेलं एक लिटर दूध टा टाकून घेणे व आता आपण ह्या दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊयात. ते मक्याच्या पिठाच्या गाठी होऊ नये म्हणून आपण त्याला चमच्याच्या साहाय्याने चार ते पाच मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घेणे. गरम दुधामध्ये आपण जर कॉर्नफ्लोअर टाकलं तर त्याच्या गाठी तयार होतील, म्हणून मी थंड दुधामध्ये त्याला मिक्स करून घेत आहे. त्याला दोन ते तीन मिनिट मिक्स करून झाले की आता आपण त्यामध्ये आपण मिक्स केलेलं कस्टर्ड मिल्क पण टाकून घेऊयात व त्यालाही चार ते पाच मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाले की आता आपण हे दूध गॅसवर गरम करून घेऊयात.
गॅसला अगोदर फुल स्पीडवर ठेवणे व या दुधाला एक उकळी व्यवस्थित येईपर्यंत चमच्याच्या साहाय्याने हलवत राहणे व दूध व्यवस्थित गरम करून घेणे. तर तुम्ही पाहू शकतात आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. अशा प्रकारे आपण दुधाला आणखी दोन मिनिटं हलवून घेणे व आता आपण गॅसला लो फ्लेमवर करून वीस ते पंधरा मिनिटं ह्या दुधाला व्यवस्थित शिजवून घेणे. तर तुम्ही पाहू शकतात लो फ्लेमवर आपलं दूध गरम होत आहे. पंधरा वीस मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात आपल्या दुधाची प्रमाण खूप कमी झालेले आहे. आता अगदी दोन ते तीन मिनिटं फुल गॅसवर हे दूध गरम करून घेणे, जेणेकरून दूध व्यवस्थित उकळेल व दुधाची क्वांटिटी अजून कमी होईल. अशा पद्धतीने हे दूध गरम करून घेणे. आता तुम्ही पाहू शकता आपल्या दुधाचं प्रमाण भरपूर कमी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात व ह्या दुधाला थंड करून घेऊयात. दहा मिनिटं दूध थंड करून झाल्यानंतर आता आपण तुम्ही पाहू शकता दूध एकदम थंड आणि छान बनून तयार आहे. आता आपण एकदा ह्या दुधाला व्यवस्थित पाहून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती दाटसर आपलं दूध बनून तयार आहे. आता आपण एका बाउलमध्ये थोडीशी व्हिपिंग क्रीम घेऊयात व त्या व्हिपिंग क्रीमला थोडंसं फेटून घेऊयात. अगदी थोडंसं आपण मिक्सीमध्ये फिरवणार आहोत, त्यामुळे त्या क्रीमला थोडंसं मिक्स केलं तरीही चालेल. व्यवस्थित क्रीमला मिक्स करून आता आपण गरम केलेले बॅटर त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे व ह्या दोन्हीला दोन ते तीन मिनिट व्यवस्थित बेसन स्टिकनी मिक्स करून घेणे. तर तुम्ही पाहू शकता आपली कन्सिस्टन्सी बनून तयार आहे. आता आपण हे मिक्सी जारमध्ये टाकून घेऊयात.
हे बॅटर आपण आता मिक्सरला फिरून घेऊत. तुम्ही पाहू शकतात हे पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण हे एका प्लास्टिक बॉक्समध्ये टाकून घेऊयात. प्लास्टिक बॉ बॉक्समध्ये व्यवस्थित ट्रान्सफर करून घेऊया आणि आता आपण याचे झाकण लावून याला चार ते पाच तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. पाच तासानंतर तुम्ही पाहू शकतात आपली आईस्क्रीम बनवून तयार आहे. तर किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे आपल्या आईस्क्रीमला, अगदी सुंदर व फॅमिली पॅकसारखी आपली आईस्क्रीम बनवून तयार आहे. अगदी घरच्या साहित्यात व ॲज it is family पॅकसारखी ice cream आपली बनवून तयार आहे. तर मग चला आता आपण या आईस्क्रीमला स्कूपच्या साहाय्याने काढून घेऊयात बाउलमध्ये. स्कूपनी आईस्क्रीमला सावकाश काढून बाउलमध्ये घेणे. तर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर बनली आहे आईस्क्रीम. अगदी स्मूथी अशी टेस्टी आईस्क्रीम आपली बनून तयार आहे. अशा पद्धतीने आणखी थोडीशी आईस्क्रीम काढून घेणे. तर तुम्ही पाहू शकतात आपली टेस्टी आईस्क्रीम बनवून तयार आहे. तर मग फ्रेंड तुम्ही पाहू शकतात तर मग फ्रेंड तुम्ही पाहू शकतात अगदी टेस्टी आणि फॅमिली पॅकसारखी आईस्क्रीम तुम्ही बनवू शकतात अगदी घरच्या साहित्यात व कमी वेळात, फक्त दुधापासून व कस्टर्ड पावडरपासनं. तर मग आता फॅमिली पॅक आणायला बाहेर जायची बिलकुलही गरज नाही. तर तुम्ही ही आईस्क्रीम बनवू शकतात घरच्या घरी. आता आपण या आईस्क्रीमवर थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ. त्यामध्ये अगोदर मी बारीक कापलेले बदामचे तुकडे टाकून घेतले. नंतर मी त्यावर थोडासा पिस्ता टाकला व आता मी यावर थोडीशी लाल चेरी टाकून घेते. तर तुम्ही पाहू शकतात अगदी सुंदर आणि टेस्टी अशी आपली कस्टर्ड आईस्क्रीम बनवून तयार आहे. तर मग फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी ही कस्टर्ड आईस्क्रीमची रेसिपी सांगायला विसरू नका व माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही नक्की बनवा व तुम्ही बनवलेली आईस्क्रीम कशी झाली तर सांगायला विसरू नका. आणखी तुम्हाला अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या आईस्क्रीम व वेगवेगळे प्रकारचे फ्लेवर हवे असतील तर एकदा माझ्या प्रोफाईलला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला अशाच वेगवेगळ्या व टेस्टी फ्लेवर आईस्क्रीम भेटून जातील. आणखी भेटूयात आपण अशाच नवीन व भन्नाट टेस्टी रेसिपीसोबत. धन्यवाद.